सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 217 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. हा एपिसोड थोडा भन्नाट आणि हटके आहे आणि तुम्हाला नक्कीच माझ्या आवाजामध्ये ऐकायला आवडेल आणि तुम्ही मिस कराल माझा आवाज, म्हणून आवाज देते. तर आज उटीवरून दोन्हीही कपल मुंबईमध्ये आले आणि देसाई मॅन्शनमध्ये आल्या आल्या आर्या पहिल्यांदा म्हणाली, "Dad, where are you?" तसे बेडरूममध्ये अर्जुन सर हादरले आणि आता काही खरं नाही, आरू नक्कीच खूप चिडणार आणि मीच तिला इंद्राला पळवून घेऊन जा आणि लग्न कर अशी परमिशन का दिली म्हणून जाब विचारत आरू फायरिंग करणार असं वाटून अर्जुन सरांनी आजारी असल्याचं नाटक करायचं ठरवलं आणि सगळ्या डॉक्टरांना म्हणाले, "Are you ready?" आणि सगळे डॉक्टरही म्हणाले, "Yes sir." आणि मग अर्जुन सर थर्मामीटर तोंडात घेऊन बेडवर पडले आणि इतक्यात तन्वी समोर आली आणि त्या चौघांनाही बघून हसली आणि म्हणाली, "Welcome baby, how are you बच्चा?" आता बाकीचे तिघे म्हणाले, "Mom, we are fine." पण आरू म्हणाली, "मॉम, डॅड घरात आहेत ना? मला त्यांना भेटायचं आहे. कुठे आहेत? बेडरूममध्ये आहेत की स्टडीमध्ये आहेत?" आणि तन्वी तिला समजावत म्हणाली, "आरू, अगं फ्रेश तरी हो, आत्ता आलीस ना, लगेच काय डॅडकडे निघालीस? डॅड कुठे पळून जाणार आहेत का?" आणि इंद्राही म्हणाला, "हो बेबी, चल आपण बेडरूममध्ये फ्रेश होऊया." आणि आता स्वीटी आणि आर्यन हसूनच त्यांच्या रूममध्ये गेले आणि आर्यन स्वीटीला म्हणाला, "स्वीटी डार्लिंग, तुझ्या मामाचा आणखीन एक कारनामा तुला बघायचा आहे का?" स्वीटी म्हणाली, "कसला कारनामा?" आणि आर्यन म्हणाला, आता नक्कीच आरूला घाबरून त्यांनी काहीतरी नाटक केलं असणार, एक नंबरचे नौटंकीबाज आहेत डॅड. आणि स्वीटी हसून म्हणाली, "ओ my God, मग आर्यन आपणही जाऊया ना, आणि मामांची मदत करायची वेळ आली तर आपण तिथे असायला हवं. पण मामा इतकं घाबरतात आरूला? ते तर कोणालाच घाबरत नाहीत आणि स्वतःच्याच मुलीला का इतकं घाबरतात?" आणि आर्यन म्हणाला, "बेबी, it's daughter love, मुलीचं प्रेम असतं ते आणि प्रेमळ भीती आहे ती. असे डॅड एकावेळी खूप जणांना एका पंचमध्ये लोळवतील, बायको पुढे सुद्धा हार मानणार नाहीत. पण प्रिन्सेस म्हटलं की ते इमोशनल होतात आणि नरम होतात. उनके दिल का चैन और सुकून सब कुछ प्रिन्सेस है."
आणि स्वीटीने त्याला स्वतःकडे वळवलं आणि त्याच्या शर्टचे बटन खोलत म्हणाली, पियाजी और आपका क्या? काल तर तुम्ही प्रिन्सेससाठी दोन लोकांचा जीव घेता घेता राहिलात. तुम्हीही तिच्यासाठी किती प्रोटेक्टिव्ह असता. आणि आर्यन म्हणाला, म्हणजे ते जिवंत आहेत अजून? आणि स्वीटी म्हणाली, म्हणजे तू त्यांचा जीवच घेणार होतास का? आणि आत्ताही आर्यन तसाच चिडून म्हणाला, हो, मारणारच होतो. त्यांची हिंमत कशी झाली प्रिन्सेससोबत असं वागण्याची? ती कोणाची मुलगी आहे हे त्यांना माहीत नाही म्हणून असं वागले असतील. आणि स्वीटी म्हणाली, कोणाची मुलगी आहे ते जाऊ दे, पण कोणाची बहीण आहे हे नक्कीच माहीत झालं आता त्यांना. आणि आता ते आयुष्यभर विसरणार नाहीत. आणि आर्यन, मला तुझी रात्री भीती वाटली आणि कायम वाटत राहील, असं स्वीटी थोडी नाराज होत म्हणाली. रात्री तू खूप भयानक दिसत होता आणि तुझा राग, बापरे, मी पहिल्यांदा तुझं ते रूप पाहिलं. आणि आर्यन तिला रिलॅक्स करत म्हणाला, पण तुझ्यासाठी नव्हतं ते, तू काय इतकी घाबरतेस? You are my love baby, असं म्हणत तो थोडा तिच्याजवळ आला आणि गालावर हलका एक किस करून फ्रेश व्हायला गेला. आणि इकडे इंद्रा आर्याला म्हणत होता, बेबी चल आपण फ्रेश होऊन येऊया. तन्वीसुद्धा म्हणत होती, आरू फ्रेश हो. पण आरूला नाहीच फ्रेश व्हायचं. ती तन्वीला म्हणाली, मॉम आधी तू मला सांग, तुला हे सगळं माहीत होतं का? आणि तू सुद्धा या प्लॅनमध्ये सामील होतीस का? आणि हा प्रश्न ऐकला आणि तन्वीसुद्धा गडबडली आणि तिला सगळं कळलंच आहे, पण तरीही लपवत मुद्दाम म्हणाली, आरू अगं कोणता प्लॅन, तू कशाबद्दल बोलतेस? आणि आर्या म्हणाली, मॉम तुला नक्कीच माहीत आहे की मी कशाबद्दल बोलते, आणि जे तुझ्या अर्जुन बेबीला माहीत असतं ना ते तुला माहीत नसतं असं होणारच नाही. ते सगळं तुझ्याशी शेअर करतात. आता मला पटकन खरं खरं सांग, तुला माहीत होतं का की डॅडने इंद्राला मला पळवून न्यायला लावलं? आणि तरीही तुम्ही सगळे गप्प बसलात. एकीकडे नाटकं करायची की प्रिन्सेस आमची जान आहे, आमच्या जिगरचा तुकडा आहे आणि तिला एक खरोचसुद्धा येऊ देत नाही, आणि दुसरीकडे हे असे प्लॅन करायचे, चक्क स्वतःच्या मुलीला पळवून लावायचं. हा किती मोठा क्राईम आहे.
आणि मला आत्ता पटतंय की मी पोलीसमध्ये गेली होती इंद्राची कंप्लेंट करायला, मला पळवलं म्हणून. तेव्हासुद्धा नक्की तुम्हीच फोन करून त्या इन्स्पेक्टरला माझी केस घ्यायला लावली नाही. मॉम, आता मला खरं खरं सांग. तन्वीनं आता खूप वाईट तोंड केलं आणि तिनं इंद्राकडे मदतीसाठी पाहिलं. आणि इंद्रा आरूच्या खांद्यावर हात ठेवून तिला शांत करत म्हणाला, प्रिन्सेस, अगं का चिडतेस? कूल डाऊन बेबी, आपण आत्ताच सफर करून आलो ना, मग चल ना फ्रेश होऊया. तसं आरू आता इंद्रावर भडकली आणि म्हणाली, तुला फ्रेश व्हायचं असेल तर तू जा, मला या सगळ्यांना विचारू दे की त्यांनी असं का केलं. स्वतःच्याच मुलीला इतका मोठा धोका कोण देतं? सगळ्यांनी सगळ्यांनी मला गोड गोड बोलून वेड्यात काढलं आणि सगळ्यात जास्त शॉक मी डॅडच्या वागण्याने झाली आहे आणि मला आता त्यांना भेटायचं आहे म्हणजे भेटायचं आहे. कुठे आहेत डॅड? डॅड बाहेर या की मी तिकडे येऊ? असं आर्या फार रागात म्हणाली. तसं आतमध्ये अर्जुन घाबरला आणि म्हणाला, मर गए, आता ही तनूचं पण ऐकणार नाही आणि ती केव्हाही आत येणार आणि मला जाब विचारणार म्हणजे विचारणार. आणि पुन्हा तो डोळे झाकून पडला आणि इंद्रा आणि तन्वीचं न ऐकता आर्या सरळ त्याच्या बेडरूममध्ये आली आणि जितक्या रागारागात ती आली होती तितकाच तिला शॉक बसला आणि समोर बेडवर थर्मामीटर तोंडात असलेले अर्जुन सर बघितले आणि ती पटकन म्हणाली, डॅड, डॅड तुम्ही असे का झोपलात? डॅड काय झालं तुम्हाला? डॅड बोला ना. आणि आता अर्जुनची काळजी आर्याला वाटायला लागली आणि ती अर्जुनजवळ बसली आणि अर्जुन सरांनी आता हळूच डोळे उघडले आणि एक एक शब्द उच्चारायला खूपच मुश्किल होते असं दाखवत म्हणाले, प्रिन्सेस तू केव्हा आलीस? आणि नरमदिल आर्या लगेच रडकुंडीला आली आणि म्हणाली, डॅड तुम्हाला काय झालं? तुम्हाला पुन्हा चक्कर आली का? डॉक्टर सांगा ना डॅडला काय होतंय? आणि आता तिथे होते 3-4 डॉक्टर आणि इतक्या घाई गडबडीत सगळं प्लॅनिंग केलं होतं की त्यांना रिहर्सल करायला वेळच मिळाला नव्हता आणि सगळेच डॉक्टर एकसाथच म्हणाले. आणि एक डॉक्टर म्हणाले त्यांना ताप आला, <laughs> दुसरे डॉक्टर म्हणाले त्यांची शुगर डाऊन झाली, तिसरे म्हणाले त्यांचा BP low आहे आणि चौथे म्हणाले त्यांचं हार्ट दुखतंय.
आणि हे सगळं ते एक साथ बोलले आणि आर्या कन्फ्यूज झाली आणि इंद्रानं डोक्यावर हात मारला आणि अर्जुन सर मनात म्हणाले, फिरसे फस गया. कसली गाढवांची फौज आणली कुणास ठाऊक. या अतुलला ना आता उद्या ऑफिसला जाऊन बघतोच, तो सुद्धा एक गाढवच आहे. नीट सगळं व्यवस्थित बघून त्याला माणसं पाठवता येत नव्हती का? ही कसली माणसं पाठवली आहेत त्यांनी? आता प्रिन्सेस नक्कीच माझी चोरी पकडणार म्हणजे पकडणार. डफर कुठला, एक काम धड करत नाही. असं अर्जुन सर अतुलला चिडले आणि आर्या कन्फ्यूज होऊन म्हणाले, डॉक्टर, माझ्या डॅडला नक्की काय झाले? तुम्ही सगळंच सांगताय, हे सगळं झालंय का? आणि आता डॉक्टर अर्जुनच्या तोंडाकडे बघू लागले आणि अर्जुन सर डोळ्यांनी खुणवत होते आणि म्हणत होते एक नंबरच्या डॉक्टरला, तू आधी बोल. आणि एक नंबरचे डॉक्टर म्हणाले, हो मॅडम, अर्जुन सरांना ताप खूप आला आहे. हे बघा ना, कायम थर्मामीटर असाच तोंडात लावावा लागतो. आणि आर्यानं पाहिलं तर आत्ता अर्जुन सरांच्या तोंडात थर्मामीटर होता, पण मघाशी तर नव्हता. आणि तो थर्मामीटर सारखा हलत होता आणि तो तोंडात पकडूनच अर्जुन सर बोलण्याचाही प्रयत्न करत होते. आणि असं डॅडला तिनं कधीच पाहिलं नव्हतं. लहानपणापासून ती त्याला कायम फिट अँड फाईन असाच पाहत आली होती. आणि तिनं त्याचा ताप चेक केला हातानं आणि म्हणाली, पण डॅडचं शरीर तर थंड आहे, I mean normal आहे, मग त्यांना ताप कसा? आणि तन्वी म्हणाली, आरू अगं डॉक्टर सांगतात म्हणजे खरं असेल ना? आणि आरूनं तन्वीकडे बघितलं, इतक्यात तिथेच असलेल्या गरमागरम कॉफीमध्ये अर्जुन सरांनी तोंडातला थर्मामीटर बुडवला आणि पुन्हा तोंडात घातला. आणि आरू इकडं बघत म्हणाली, हो का, बघू. असं म्हणून तिनं तो थर्मामीटर बघितला तर ताप 105. आणि आरू म्हणाली, ओ my God doctor, हा तर खूप जास्त ताप आहे. आणि प्लॅन सक्सेस झाला म्हणून डॉक्टर हसत हसत म्हणाले, हो मॅडम, कधी कधी असंही असतं की शरीर थंड असतं पण आतमध्ये ताप असतो. थर्मामीटरमध्ये दिसतंय की नाही तुम्हाला, बघा बरं. आणि त्याला हसताना बघून आर्या चिडली आणि म्हणाले, डॉक्टर, पेशंटला इतका ताप असताना कोणता डॉक्टर हसतो? तुम्ही इथे माझ्या डॅडची ट्रीटमेंट करायला आलात की त्यांच्यावर हसायला?
तुम्ही नक्की डॉक्टरच आहात ना? आणि तसे ते डॉक्टर थोडे चपापले आणि त्यांचा व्हाईट ॲप्रन आणि आणखीन त्यांनी टाईट केला आणि तिला पटवून देत म्हणाले, येस मॅम, मी डॉक्टरच आहे. आणि आर्यानं नापसंतीच्या सुरात म्हणाली, मग डॉक्टर सारखे राहा ना, हसताय कशाला? आणि तुम्ही इतके हसताना चांगले पण दिसत नाही की तुमचं हसू बघून माझ्या डॅडचा ताप पळून जाईल. आणि ते डॉक्टर तोंड दाबून चिडचूप बसले. आता इंद्राला खूप हसायला येत होतं या अल्लड आरूचं. सपाटून अपमान करायची एखाद्याचा की तो पुन्हा उठलाच नाही पाहिजे. आणि ती इतर डॉक्टरला म्हणाली, आणि BP किती आहे माझ्या डॅडचं? आणि ते डॉक्टर म्हणाले, 105 BP आहे मॅडम, it's very हाय, काही विचारू नका, असं खूप वाईट तोंड करून मान हलवत म्हणाले. आणि आता थर्मामीटरमधला आकडा बघूनच डॉक्टरांनी हा पण आकडा सांगितला होता, 105. त्यांना वाटलं मगाशी 105 ताप आहे म्हटल्यावर आर्या म्हणाली होती की डॉक्टर खूप जास्त आहे हे, आणि तिला शॉक बसला होता. आणि तसंच आत्ताही तिला खरं वाटेल. आणि आर्या त्यांच्याकडेही बारीक डोळे करून चिडून म्हणाली, डॉक्टर नक्की तुम्ही तरी डॉक्टर आहात कशावरून? कुठून तुम्ही डिग्री घेतली हो? तुम्ही सगळे मॅड आहात का? तसे डॉक्टर घाबरले आणि अर्जुनही घाबरला आणि म्हणाला, मर गये. आणि डॉक्टर म्हणाले, काय झालं मॅडम? मी खरंच सांगतो, सरांचा BP 105 आहे आणि हे खूप सिरियस आहे. आणि आर्या म्हणाले, डॉक्टर 105 BP normal असतो, 80 ते 110 असावा लागतो आणि BP हाय यामध्ये कुठून आला? आणि पुन्हा तन्वीनं डोक्याला हात लावला आणि अर्जुन सरांनी अतुलला शिव्या घातल्या, ही कसली कच्ची नाटक कंपनी इकडे पाठवली कुणास ठाऊक? त्या डफरचा आता पगारच कट करतो, डॉंकी कुठला, असं अर्जुन सर चिडून म्हणाले. साला खुद भी डुबेगा और मुझे भी डुबाएगा, तो अजिबात चांगला मित्र नाही माझा. मग आर्या तिसऱ्या डॉक्टरांना म्हणाली, आता तुम्ही सांगा काय होतंय डॅडना? आणि ते म्हणाले, मॅडम सरांना हार्ट प्रॉब्लेम आहे. आणि आर्या त्याला म्हणाली, मगाशी तर तुम्ही म्हणालात की डॅडची शुगर डाऊन आहे आणि आता म्हणता की हार्ट प्रॉब्लेम आहे, तुम्ही नक्की कशाचे डॉक्टर आहात? आता ते चौघे मगाशी एकसाथ बोलले तरी शार्प आर्यानं बरोबर ऐकलं होतं की कोण काय म्हणालं होतं. शेवटी द अर्जुनची मुलगी होती ती, कच्ची थोडीच असेल.
आणि इंद्रा मनात म्हणाला, ओ my God, ही तर खूप शार्प आहे, डॅड आप तो गए. असं म्हणून इंद्रानं अर्जुनकडे बघून खुणवलं आणि अर्जुन त्याला खुणवत होता, तिला घेऊन जा. आणि इंद्रा हाताने नाही म्हणत होता. आणि ते डॉक्टर म्हणाले, त्याचं काय आहे मॅडम, मी हे काय म्हणालो ना ते चौथ्या डॉक्टरांचं सांगितलं हो तुम्हाला. आणि आर्या त्याच्यावर नजर रोखून बारीक डोळे करून म्हणाली, तुम्ही तुमच्या कामाचे पैसे घेणार ना, मग इतरांचं कशाला सांगता, आणि किती फी आहे तुमची? आणि ते येडे डॉक्टर म्हणाले, पर डे 1000 रुपये. आणि आरू म्हणाली, काय डॉक्टर पर डे पेमेंटवर मिळतात का? तुम्ही डॉक्टर आहे की नाटकमध्ये काम करणारे ड्रामेबाज? तसं तर आता अर्जुन सरांना इथेच सगळं सोडून पळून जाऊ वाटत होतं. आणि आज पहिल्यांदा आर्याच्या हुशारीची चुणूक त्यांना बघायला मिळत होती. त्यांना वाटलं होतं की अशी खोट्या डॉक्टरांची फौज उभा करायची, थोडंसं नाटक करायचं आणि आर्याला इमोशनल करून टाकायची आणि तीसुद्धा लगेच फसणार. पण तिने इंद्राला ॲक्सेप्ट काय केला आणि तिचा सगळा अल्लडपणा तिनं सोडून दिला. आणि लग्नानंतर मुलगी मॅच्युअर होते खऱ्या अर्थानं हे आता कळायला लागलं होतं. आणि कुठेतरी हे बघून तन्वी सुखावली होती, नाहीतर तिचा अल्लडपणा बघून तिला टेन्शन यायचं की हिचं सासरी कसं होणार. आणि आता आर्या आणखीन काहीतरी शंका घेऊन बोलणार. इतक्यात हाल कैसा है जनाब का, क्या खयाल है आपका, असं गाणं म्हणतच या नाटकाचा सर्वेसर्वा आणि मास्टर माइंड अतुल रूममध्ये आला आणि आर्याला समोर बघितलं तसा गप्प बसला, एकदम चिडचूप. आणि म्हणाला, इंद्रा आणि तू केव्हा आलास? आरू बच्ची पण इथे आहे का? आणि कसा झाला हनीमून? आणि आर्या म्हणाली, अंकल तुमचा दोस्त आजारी आहे आणि तुम्ही गाणं म्हणताय? आणि अर्जुन सर अतुलकडे रागात बघायला लागले आणि म्हणाला, हाच बिंडोक आहे, बेवकूफ कुठला, मग अशीच बेवकूफ माणसं निवडणार. आणि अतुल म्हणाला, आरू बेटा तुला माहीत आहे ना माझं नेचर, पेशंटसमोर हसत राहायचं म्हणजे तो लवकर बरा होतो. आणि तू उठ आणि बघ बाहेर कोण आले, पिहूदी आली, मधुदी आली तुला भेटायला. आणि आर्या थोडी सुखावली. आणि अर्जुनला म्हणाली, डॅड मी आले, तुम्ही काळजी घ्या, आता मी आले ना मग काळजी करू नका. आणि अर्जुन हळूच म्हणाला, पण प्रिन्सेस तू चिडली होतीस का माझ्यावर, बोल ना काय झालं? आणि ती इमोशनल होऊन म्हणाली, डॅड मी नाही तुमच्यावर चिडले आणि ते कारण आता संपलं आहे, आता मी खुश आहे, असं म्हणून बाहेर गेले.
तसं ती बाहेर गेलेली अतुलनं बघितलं आणि ती गेली म्हणून जल्लोष करायला लागला. आणि अतुलने लगेच प्रत्येक डॉक्टरच्या हातात त्यांची फी ठेवली आणि तिथून फुटायला सांगितलं. आणि मग सगळेच बाहेर गेले. अर्जुन आणि अतुल तेवढे रूममध्ये थांबले आणि अर्जुनने तो थर्मामीटर त्याच्या तोंडात कोंबला आणि त्याला फटका देत उठून बसला आणि म्हणाला, डॉंकी कुठला डफर, ही कसली नाटक कंपनी घेऊन आला होता. आज तो मैं बाल बाल बच गया. प्रिन्सेस किती डीप प्रश्न विचारत होती माहीत आहे का? मलाच घाम सुटायला लागला होता. आणि अतुल म्हणाला, don't worry sir, आता वाचलात ना, पुढचं पुढे बघूया, पण तुमची प्रिन्सेस उल्लू बनली ना मग झालं तर. आणि अर्जुन म्हणाला, हो यार, मी घाबरलो होतो, पण तिला सगळं फायनली पटलं आणि सध्या तरी ती माझ्यावर चिडणार नाही. आतमध्ये आली होती खूप रागात, पण मला असं बघितलं आणि रडायला लागली. असं म्हणून अर्जुन सर खूप हसत होते. आणि इतक्यात त्यांची नजर दरवाजात गेली तर तिथं आरू हाताची घडी घालून बारीक डोळे करून डॅडकडे बघत होती. तसे अर्जुन सर पुन्हा घाबरले आणि अतुलने बघितलं आणि हळूच उठला आणि गाणं म्हणायला लागला, कर चले हम विदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, असं म्हणून रूममधून बाहेर सटकला. आणि अर्जुन सरांनी गुपचूप ब्लँकेट अंगावर घेतलं आणि झोपले. तशी आर्या त्याच्याजवळ आली आणि पटकन त्याच्या अंगावरचं ब्लँकेट खेचून घेतलं आणि म्हणाले, डॅड उठा, तुम्ही कधीपासून इतकी नोटंकी करायला लागलात? आणि अर्जुन सर आता अपराध्यासारखे उठून बसले आणि गाल फुगवून खाली बघत होते. आणि आरू म्हणाले, डॅड माझ्याकडे बघा. तसं शहाण्या मुलासारखं त्यांनी पुन्हा आरूकडे बघितलं आणि कान पकडले. आणि आरू थोडी हसली आणि त्याला मिठी मारत म्हणाली, Dad I love you so much. आणि डॅड तुम्ही हे सगळं का केलं? आणि अर्जुन सर तिच्या कपाळावर किस करत म्हणाले, प्रिन्सेस मला तोच जावई हवा होता म्हणून, आणि तुला नको होता म्हणून, आणि आत्ता आवडतोय ना तो? आणि आर्या लाजून म्हणाली, Yes dad, you are right, your decision always right, तुम्ही कधीच चुकत नाही. आणि लगेच चिडून म्हणाली, पण आता हे जे काही केलं ना डॅड, ते मला अजिबात नाही आवडलं तुमचं. आणि अर्जुन सरांनी पुन्हा कान पकडले आणि म्हणाले, माफ कर दो मेरी माँ, आगे से नहीं करूँगा. आणि हसूनच तिला मिठी मारली.